विटा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य वैभव पाटील यांनी आज सकाळी विनोद कॅफे व डबरगल्ली परिसराला प्रत्यक्ष भेट देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांनी स्थानिक अडचणी गांभीर्याने घेत तातडीने उपाययोजनांसाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या. या भेटीदरम्यान परिसरातील नागरिकांनी त्यांचा जिल्हा नियोजन समितीवर झालेल्या निवडीबद्दल सत्कार करून आनंद व्यक्त केला. यावेळी बोलताना वैभव पाटील म्हणाले, नागरिकांनी भरभरून प्रेम दिलं ही केवळ सन्मानाची बाब नाही, तर जबाबदारीची जाणीव देणारा हा क्षण आहे. तुम्ही दिलेला विश्वास मी कृतीतून परतवणार, असंही ते यावेळी म्हणाले. स्थानिक प्रश्नांची जागेवर पाहणी करून त्वरित कृती करण्याची त्यांची ही कार्यपद्धती नागरिकांमध्ये समाधान निर्माण करणारी ठरली. जनतेच्या संपर्कात राहून विकासासाठी काम करण्याची त्यांची बांधिलकी पुन्हा एकदा अधोरेखित झाली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.